बाप्पाच्या दर्शनात कार्यकर्त्यांचा उत्साह नडला, मंत्री उदय सामंत यांचा जीव थोडक्यात वाचला. गणेशोत्सवानिमित्ताने मंत्री उदय सामंत वेगवेगळ्या ठिकाणी गणपती दर्शनासाठी जात आहेत. वांद्रे येथे गणपती दर्शनासाठी गेले असताना त्यांच्यासोबत मोठी दुर्घटना होता होता टळली. सुरक्षा रक्षक आणि इथल्या लोकांमुळे मोठा अपघात टळला. गणेशोत्सवानिमित्त मुंबईत वांद्रे येथील गणेश मंडळांच्या गणपती दर्शनासाठी आलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत एक अनपेक्षित घटना घडलेली आहे. उत्साही कार्यकर्त्यांनी मंत्री उदय सामंत आल्याने मोठ्या आनंदाने फटाके फोडले. यावेळी एक फटाका सामंत यांच्या पायाजवळच फुटला आणि ज्यामुळे आग लागली. मात्र प्रसंगावधान राखत सुरक्षा रक्षकांनी त्यांना आगीपासून दूर नेले आणि ते गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत जात असताना अचानक फटाके फोडल्यामुळे ही घटना घडली आहे. सुरक्षा रक्षकांनी लगेचच त्यांना बाजूला केल्याने मोठा अनर्थ टळलेला आहे. त्यांच्या पायाजवळ एका फटाक्याचा स्फोट झाला आणि आग भडकली. यामुळे काही क्षणांसाठी गोंधळ झाला आणि या घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. मंत्री उदय सामंत गणेशोत्सवानिमित्त कार्यकर्त्यांच्या घरी सार्वजनिक मंडळी गणेश मंडळांमध्ये गणरायाच्या दर्शनासाठी जात आहेत. गुरुवारी रात्री वांद्रे येथे ते दर्शनासाठी गेले असताना हा प्रसंग घडलेला आहे. या घटनेत कोणालाही दुखापत झालेली नाही. गणेशोत्सवानिमित्त खार ईस्ट येथील खारचा महाराजा मंडळाला भेट दिली. यावेळी श्री गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले. गणपती बाप्पाच्या चरणी महाराष्ट्रातील जनतेच्या सुखसमृद्धी, प्रगती आणि आरोग्य संपन्न आयुष्याची प्रार्थना केली. आणि या प्रसंगी शिवसेनेचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गणेश भक्त उपस्थित होते, अशी उदय सामंत यांनी रात्री ट्विट करून माहिती दिली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.